नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज सकाळचे वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत, चहा वगैरे झाली आता आमची आणि थोडं निवांत म्हणून मी थोडी खाली बसलेली आहे. तर माझ्याजवळ मनू आहे, तर तीसुद्धा आमच्याजवळच बसते. बघा समोर पूजाचे पप्पा पण बसलेले आहेत, तर ती आमच्या दोघांच्या सेंटरमध्ये येऊन बसलेली आहे आणि छान अशी खेळते. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा इथं आम्ही बसलो होतो, चहा वगैरे घेतले आणि निवांत बसलो थोडं. आणि इकडे बघा मनू लगेच कशी खेळते बॅटरीसोबत. आणि इकडे आम्ही दोघंजणी गप्पा गोष्टी करत होतो. आणि ती मस्त खेळायला लागली. आम्ही जरासं पण बाहेर गेलो की ती लगे आमच्या मागे मागेच येते आणि घरात थांबलो की तीसुद्धा घरातच थांबते. आता हिला ती बॅटरी कशाला पाहिजे बरं तुम्हीच बघा. तर ती बॅटरी घेण्याचा प्रयत्न करते. बघा ते तोंडाने कशी ओढते. <laughs> खूप नटखट मनू आहे आमचीवाली, खूप छान आणि अशी अंगावरची झालेली ती. आता आम्ही जिकडे गेलो तिकडे आमच्या मागे मागेच येते, शेतामध्ये सुद्धा येते.
आम्ही शेतात जर गेलो तर माझ्या मागे सुद्धा येते ती. मी विहिरीवर गेलो मोटर चालू करायला की माझ्या मागे मागे येते.
तर ती विहिरीवर सुद्धा जाते मालकसोबत, एवढा तिचा जीव आहे. मनू मनू चल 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 चला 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 चला. बघ कशी येते ती माझ्याकडे. चल चल घाबरू नको, चल चल. राग आला का तुला? ए म्हणट्या म्हणट्या चला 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 चला. तर तिला काहीतरी राग आला वाटतं, ती खेळत होती आणि तिला मी मध्येच आरोळी दिली म्हणून तिला राग आला. तर बघा ती माझ्या पाठीमागे कशी जाऊन बसलेली आहे. गेले ती आता परत खेळायला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.